तर बघू शकता तुम्ही किती छान असे पापड तळले गेले मस्त आणि कुरकुरीत झालेला आहे बघा. छान असा कुरकुरीत आवाज येतोय. एकच नंबर पापड तयार झालेले आहेत आपल्या. आणि हा पण मी एक भाजून दाखवलेला होता, तर हाही बघा याचा सुद्धा कुरकुरीत आवाज येतोय बघा, छान असा कुरकुरीत झालेला आहे. नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मी उडीद आणि मूग पापडची रेसिपी बनवणार आहे. तर इथं बघा उडीद डाळ घेतलेली मी 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो, त्याच्यात मूग डाळ घेतलेली मी 500 ग्रॅम म्हणजे ही पण अर्धा किलो. तर मी आज तुम्हाला 1 किलोचं प्रमाण दाखवणार आहे. तर मी अगोदर उडीद डाळाची पण रेसिपी टाकलेली आहे, तर त्याला खूप सपोर्ट दिला तुम्ही, त्याबद्दल धन्यवाद. तर आजचा सुद्धा आज मी जी उडीद आणि मूगची मिक्स जी रेसिपी दाखवणार आहे त्याला सुद्धा सपोर्ट करा. तर आता आपण सुरुवात करूया, चला मग. तर ही डाळ आपल्याला या छान अशी पुसून घ्यायची व्यवस्थित, दोघी डाळी पुसून घ्यायच्यात. तर मी अगोदरच डाळी पुसून घेतलेल्या होत्या आणि मी त्या चक्कीवरून दळून आणलेल्या आहेत. तर बघा इकडे मी डाळ दळून घेतलेली आहे अगोदरच. तर उडीद डाळ आहे आणि ही मूग डाळ आहे, तर आपण अर्धा अर्धा किलो घेतलेलं होतं. तर ही डाळ स्वच्छ पुसून घ्यायची आणि मगच चक्कीवरून दळून आणायची. तर मी आता ही दळून आणलेली आहे आणि आता आपल्याला हे पीठ गाळून घ्यायचे आहे. आता अगोदर एवढे म्हणजे त्याचा जो कचरा आहे तो निघून जातो किंवा घाण असेल ते निघून जाईल. आपण स्वच्छ पुसून घेतल्यामुळे त्याच्यात काही जास्त निघणार नाही घाण वगैरे किंवा जाड डाळ निघणार नाही. तर बघा मी एवढंच जे पीठ आहे ते गाळून घेतलेलं आहे आणि आता थोडंसं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे जे लावायला लागणार आहे, अंदाजे पीठ काढून घ्यायचं आहे. तर मी एवढं साईडला काढून घेते. आता जे मूग डाळचं जे पीठ आहे आता हे सुद्धा मी त्याच्यातच एकत्र गाळून घेणार आहे. तर बघा मी पूर्ण पीठ असं एकत्र गाळून घेतलेलं आहे, उडीद डाळचं पीठ आणि मूग डाळचं पीठ गाळून घेतलं. आता आपल्याला याच्यासाठी मसाला तयार करायचा आहे. तर इकडे मी मसाला घेतलेला आहे. तर बघा इकडे मी फुलखार घेतलेला आहे 30 ग्रॅम, जो पांढरावाला फुलखार असतो तो. तर तुम्ही फुलखार 30 ग्रॅम घेतलेला आहे, मीठ 20 ग्रॅम घेतलेलं आहे, मिरे घेतलेले आहेत काळे मिरे, तर ते 10 ग्रॅम घेतलेले आहेत आणि इकडे हिंग घेतलेला आहे 5 ग्रॅम. तर असं आपल्याला हे प्रमाण घ्यायचं आहे. आता चमच्याने जर म्हटलं तर मी तुम्हाला चमच्याने पण सांगते. तर बघा इकडे चम्मच घेतलेला आहे मी, छोटा चम्मच जो आपण आपल्या घरात नेहमी असतो. तर हा चम्मचचं माप सांगते मी तुम्हाला. तर हा 3 चम्मच मी फुलखार घेतलेला आहे पांढरा, 1.5 चम्मच मीठ घेतलेलं आहे, 2 चम्मच मिरे घेतलेले आहेत आणि 1 चम्मच हिंग घेतलेला आहे, असं प्रमाणे चमच्याचं. तर आता आपल्याला मिरे जे आहेत ते असे जाडसर कुटून घ्यायचे आहेत, नॉर्मल, जास्त बारीक नाही करायचे. तर बघा मी अशा प्रकारे थोडंसं जाडसर मिरे असे कुटून घेतलेले आहेत मस्त, म्हणजे जास्त बारीक पण नाही करायचे आणि जास्त जाड पण नाही ठेवायचे. आता आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर मी अगोदरच बघा थोडंसं पीठ काढून घेतलेलं आहे, उडीद डाळचं पीठ. आपल्याला पीठ लावून लाटायचे आहेत. तुम्हाला जर तेल लावून लाटायचे असतील तर मग पीठ काढायची काही गरज नाही आहे. आता हे पीठ जे आहे आपल्याला पूर्ण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे एकत्र, उडीद डाळचं आणि मूग डाळचं पीठ. तर बघा मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, दोघी पीठं जे आहेत ते छान असे मिक्स केलेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये जो आपण मसाला घेतला आहे तो टाकायचा आहे. फुलकार परत मीठ टाकून घ्यायचं आहे, मिरी आणि हिंग. आता मसाला टाकून सुद्धा पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर छान असं मिक्स झालेलं आहे आता मसाला व्यवस्थित पूर्ण. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून पीठ छान असं घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि याच्यात पाणी कमी कमीच टाकायचं आहे. आणि हे जे पीठ असतं हे जास्त असं पातळ वगैरे नाही करायचं आहे, थोडा घट्ट गोळा ठेवायचा आहे. घट्ट गोळा ठेवल्यामुळे पापड छान येतो. तर बघा असं थोडं थोडं पाणी टाकून हा गोळा असा घट्ट करायचा आहे आपल्याला. तर बघू शकता तुम्ही, मी असा गोळा तयार करून घेतलेला आहे मस्त. आणि बघा किती कडक गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला हातावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि पूर्ण असं गोळ्याला लावून घ्यायचं आहे.
आता हा गोळा आपल्याला कमीत कमी 2 तासाचाच ठेवायचा आहे. आता आपण 2 तासानंतरच हे पीठ लाटून घेणार आहोत. आता मी याच्यावर झाकण ठेवते. आता आपण 2 तासानंतरच बघू. तर 2 तास झालेले बघा, छान पीठ असं मऊ झालेलं आहे मस्त. तेल लावून ठेवलेलं होतं आपण, ते बघू शकता तुम्ही, असं नरम गोळा झालेला आहे. तुम्ही रात्रभर सुद्धा भिजत असा गोळा भिजत ठेवू शकतात. जुन्या ज्या महिला होतात आपल्या आई आजी ज्या होत्या तर त्या रात्री भिजवून ठेवायच्या आणि मग सकाळी पण पापड करायच्या. तर तसं सुद्धा तुम्ही केलं तरी चालेल. तर आता आपल्याला हा गोळा आता कुटून घ्यायचा आहे मस्त दगडावर. आता मी याचे 2 भाग करून घेते. आता हा एक जो भाग घेतला होता हा कुटून घ्यायचा आहे आणि आता हा गोळा आपल्याला झाकून ठेवायचा आहे. आता इकडे मी दगड घेतलेला आहे आणि या दगडावर आपल्याला हे पीठ चांगलं असं कुटून घ्यायचं आहे मऊ. इकडे तेल घेतलेलं आहे मी, आता तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. दगडाला असं तेल लावून घ्यायचं. आणि इकडे बघा मुसळ घेतलेली आहे, याला सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. असे घडी करायचे त्याला परत. आणि असं मऊ पीठ कुटून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा किती छान असा मऊ गोळा कुटून घेतलेला आहे मी मस्त. त्याचा कलरसुद्धा बदललेला आहे मस्त बघा. आता छान असा मऊ झालेला आहे. आता त्याला आपण थोडं तेल लावून घेऊ अजून परत. आता असा गोल रोल करून घ्यायचा आहे आणि आता याच्या लाट्या करून घ्यायच्या आपल्याला. एकसारखा रोल करून घ्यायचा आहे. आता आपल्याला जेवढी लाटी पाहिजे तसं गोळा तोडायचा आहे.
आता अशा प्रकारे मी सगळ्या लाट्यात करून घेते. आपल्याला जेवढा पापड पाहिजे तेवढी लाटी करायची. तर बघू शकतो मी अशा छोट्या छोट्या लाट्या करून घेतलेल्या आहेत, म्हणजे गोळे करून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला हे पापड लाटून घ्यायचे. तर इकडे बघा मी एक वाटी घेतलेली आहे. आता हे सगळ्या लाटी मी या वाटीत टाकून घेते. तर अशा प्रकारे मस्त लाटी तयार झालेली. आता आपण पापड लाटून घेऊ. तर आता बघा मी गोल कसे लाट्या करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि आता लाटून घ्यायचे. आमच्या खानदेशमध्ये पीठ लावूनच पापड बनवतात, काही भागात तेल लावतात, पण आमच्याकडे तेल लावून पापड कोणी करत नाही. आमच्या ग्रामीण भागात पीठच लावतात. तर आता अशा प्रकारे लाटून घ्यायचे व्यवस्थित. तर बघा अशा पद्धतीने छान असा लाटून घ्यायचा आहे. जाड बारीक बघून घ्यायचा व्यवस्थित, जिकडे जाड वाटला तिकडे लाटून घ्यायचं. तर बघा एकच नंबर पापड तयार झालेला आहे. आता मी सगळे पापड अशाच प्रकारे लाटून घेणार आहे. तर आता मी अशाच प्रकारे पूर्ण पापड लाटून घेणार आहे. सगळे अशाच प्रकारे पापड करून घेते. आता बघा मी एवढे पापड लाटून घेतलेले आहेत. आता आपण खाटीवर टाकून घेऊ आणि पापड सावलीतच टाकायचे, उन्हात टाकायचे नाही.
खूप छान असे पापड तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. ते ओले असल्यामुळे असे चिटकून जातात ते, पण काही घाबरायचं काम नाही ते. आता मी पूर्ण पापड अशाच पद्धतीने लाटून घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे मी सगळे पापड असे लाटून घेतलेले आहेत मस्त आणि खूप छान असे पापड तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, खूपच छान असे पापड तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला सुकवल्यावर भाजून दाखवेल. तर आपले पापड तयार झालेले आहेत मस्त, बघू शकता तुम्ही, छान असे सुकलेले आहेत मस्त, एक नंबर पापड तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला भाजून दाखवते आणि तळून पण दाखवते. तर बघा इकडे मी आता गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण तेल गरम होते तोपर्यंत आपण पापड भाजून बघू. तर बघू शकता तुम्ही, खूपच छान असा पापड तयार झालेला आहे, मस्त छान फुललेला आहे. आता मी इकडे तेल गरम करायला ठेवलेलं, तेल छान असं गरम करून घ्यायचं व्यवस्थित आणि मग तळून बघायचं आहे. तर तेल छान असं गरम झालेलं आहे, आता आपण पापड तळून बघू. बघू शकता तुम्ही, खूप छान असा पापड तयार झालेले आहेत. एकच नंबर पापड झालेले आहेत.
उडीद आणि मूग मिक्स पापड आपला छान झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. तर बघू शकता तुम्ही खूपच छान असे पापड तयार झालेले आहेत मस्त. आणि मी एक हा भाजून दाखवलेला होता बघा, हा सुद्धा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद. तर बघू शकता तुम्ही किती छान असे पापड तळले गेले मस्त आणि कुरकुरीत झालेला आहे बघा. छान असा कुरकुरीत आवाज येतोय. एकच नंबर पापड तयार झालेले आहेत आपल्या. आणि हा पण मी एक भाजून दाखवलेला होता, तर हा बघा याचा सुद्धा कुरकुरीत आवाज येतोय बघा, छान असा कुरकुरीत झालेला आहे.